भुसावळ शहरात पंचवीस वर्षीय तरुणाच्या मानेवर व डोक्यावर वार करून निर्घृण हत्या. मित्रांमध्ये झालेला वाद, भर दुपारी तरुणाची केली हत्या. दोन मित्रांमध्ये झालेला वाद विकोपाला गेल्यानंतर भावेश अनिल भालेराव, वय पंचवीस, राहणार भगवान सावळेनगर, फेकरी भाग या तरुणाची दुपारी दोनच्या सुमारास त्याच्याच मित्रांनी धारदार शस्त्राने डोक्यावर व मानेवर अनेक वार करून हत्या करण्यात आली असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी डीवायएसपी कृष्णा तिंगळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी दाखल झाले असून मृतदेह भुसावळ येथील ट्रामा सेंटरला हलविण्यात आलेला आहे. भुसावळ शहरात वारंवार होणाऱ्या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.